किल्ले हे महाराष्ट्राचे वैभव आहेत आणि ते राखणं आपल्या सर्वांची जबाबदारी आहे, असे आवाहन आमदार प्रशांत ठाकूर यांनी किल्ले बांधणी स्पर्धेच्या बक्षीस वितरण समारंभावेळी केले. महाराष्ट्राची शौर्य परंपरा आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा गडकिल्ल्यांचा वारसा नव्या पिढीपर्यंत पोहोचवण्यासाठी पनवेल शहर भारतीय जनता युवा मोर्चाच्या वतीने दिवाळीच्या निमित्ताने किल्ला बांधणी स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. या स्पर्धेचा बक्षीस वितरण समारंभ सोमवारी मिडल क्लास हाऊसिंग सोसायटीच्या मैदानात आमदार प्रशांत ठाकूर आणि मान्यवरांच्या उपस्थितीत पार पडला. मराठी संस्कृती, गौरवशाली इतिहास आणि स्वराज्य संकल्पना तरुणाईच्या मनात रुजवण्यासाठी हा उपक्रम दरवर्षीप्रमाणे यंदाही अभूतपूर्व प्रतिसादात संपन्न झाला. युवा शक्तीला सकारात्मक दिशा देत महाराष्ट्राचा तेजस्वी इतिहास जिवंत ठेवण्याच्या उद्देशाने भाजप युवा मोर्चा पनवेल शहराने ही स्पर्धा आयोजित केली होती. यंदा स्पर्धेचे चौथे वर्ष होते. अत्यंत कलात्मकता, बारकाईने मांडणी आणि ऐतिहासिक तथ्यांचे प्रभावी सादरीकरण करत स्पर्धकांनी एकापेक्षा एक सरस किल्ल्यांच्या प्रतिकृती साकारल्या. स्पर्धेचा बक्षीस वितरण समारंभ विविध मान्यवरांच्या उपस्थितीत उत्साहात पार पडला. यावेळी मान्यवरांनी युवकांच्या कलात्मकतेला आणि त्यांनी घेतलेल्या मेहनतीबद्दल त्यांचे विशेष अभिनंदन केले. यंदाच्या स्पर्धेत यशोपुरम मित्रमंडळ यांनी आपल्या सिंधुदुर्ग किल्ल्याच्या अप्रतिम प्रतिकृतीसाठी प्रथम क्रमांक पटकावला, तर शिवगौरव मित्रमंडळ यांच्या लोहगड प्रतिकृतीने द्वितीय क्रमांक मिळवला. कर्नाळा किल्ल्याची आकर्षक प्रतिकृती साकारणाऱ्या बाळ किल्ले शिलेदार यांना तृतीय क्रमांक देण्यात आला, तर पार्थ जगे यांच्या अजिंक्यतारा, स्वराज बाळ मित्रमंडळाच्या विशालगड, जय भवानी मित्रमंडळाच्या प्रतापगड, रजित शेटे यांच्या प्रतापगड, कट्टा परिवाराच्या विजयदुर्ग, अणिगाव देवी मित्रमंडळाच्या कर्नाळा यांना उत्तेजनार्थ पारितोषिक देऊन सन्मानित करण्यात आले. या सोहळ्याला आमदार प्रशांत ठाकूर, भाजपचे जिल्हा अध्यक्ष अविनाश कोळी, भाजप नेते जयंत पगडे, माजी सभागृह नेते परेश ठाकूर, माजी विरोधी पक्षनेते प्रीतम म्हात्रे, माजी नगरसेवक अजय बहिरा, गणेश कडू, सुनील बहिरा, प्रभाकर बहिरा, माजी नगरसेविका प्रीती जॉर्ज, रुचिता लोंढे, जिल्हा उपाध्यक्ष मयुरेश नेतकर, युवा मोर्चा जिल्हा अध्यक्ष आनंद ढवळे, पनवेल शहर अध्यक्ष सुमित झुंजारराव, पनवेल शहर सरचिटणीस अमित ओझे, रुपेश नागवेकर, उपाध्यक्ष प्रीतम उर्फ पिंट्या म्हात्रे, पवन सोनी, रोहित जगताप, युवा मोर्चा पनवेल शहर अध्यक्ष हिमेश बहिरा, संदीप पाटील, अनिमेश ओझे, ममता प्रीतम म्हात्रे, शुभम कांबळे, कोमल कोळी यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते आणि मान्यवर उपस्थित होते.
दिवाळी म्हटली की जसं हे फटाके आठवतात, दिवाळी म्हटलं की अभ्यंग स्नान आठवतं, दिवाळी म्हटलं की जसं आपल्याला फराळाची मेजवानी आठवते, दिव्यांची आतषबाजी, दिव्यांची रोषणाई, रांगोळ्या आणि त्याचबरोबरीनं सर्व आपल्या महाराष्ट्रासाठी दिवाळी म्हटलं की किल्ले हे नक्कीच आठवतात. या किल्ल्यांच्या बनवण्यामध्ये केव्हा आपण गडून जातो आणि केव्हा दिवाळी तोंडावरती येते हे बालगोपाळांना कळत नाही. पण जो उत्साह या बालगोपाळांचा हा किल्ला बनवण्यात असतो तो किल्ला त्यांच्यामध्ये काही काळासाठी छत्रपती शिवाजी महाराजांचं साम्राज्य आणि त्या मावळ्यांचा संचार या सगळ्या आमच्या लहानग्या बालगड्यांमध्ये असतो. आणि त्यामुळे सगळे पालक बाकी सगळ्या गोष्टींवरती बंधनं घालतात, हे करू नकोस, ते करू नकोस, पण कुठल्या पालकांना किल्ला बनवायला जाऊ नकोस असं सांगितलेलं नसेल. कारण छत्रपती शिवाजी महाराजांचा वारसा आपल्यापैकी प्रत्येकाच्या नसानसामध्ये आहे आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा अभिमान आपण जगात जाऊन सांगू शकतो असं छत्रपती शिवाजी महाराजांचं कर्तृत्व आहे. आणि महाराष्ट्राला ओळख देशात आणि जगात छत्रपती शिवाजी महाराजांमुळे आहे. आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी जे कर्तृत्व गाजवलं त्या कर्तृत्वाची आठवण आपल्या साऱ्या मंडळींना निश्चितपणानं सातत्यानं होत राहते. आपण महाराजांना महाराष्ट्राचं आराध्य दैवत समजतो, ते काही उगाच नाही. आणि त्यामुळे छत्रपती शिवाजी महाराजांचा वारसा पुढच्या अनेक पिढ्यांनी पुढे नेण्याचा प्रयत्न केलेला आहे. खरं तर महाराजांच्या आधी चारशे साडेचारशे वर्ष महाराष्ट्र पारतंत्र्याच्या अंधकारात होता. या महाराष्ट्राला स्वाभिमानानं जगणं म्हणजे काय हे ठाऊक नव्हतं. त्या महाराष्ट्राच्या या मातीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म जिजाऊ आसा आऊसाहेबांच्या पोटी झाला आणि महाराजांनी अगदी बालवयामध्ये तोरणा किल्ल्यावरती स्वराज्याची शपथ घेतली आणि तिथून पुढे त्यांचा जो संघर्षाचा इतिहास आपण पाहिला, हा हा म्हणता जे मावळे त्यांना ओळखत नव्हते त्यांच्यामध्ये महाराजांनी स्वराज्याची प्रेरणा भरली आणि ते सगळे मावळे महाराजांच्या पाठी हे स्वराज्य बांधण्यासाठी उभे राहिले. पुढे महाराष्ट्राच्या महाराजांच्या नंतर देखील हे स्वराज्य की त्यांच्या आधीच्या पिढ्यांनी हे स्वराज्य पाहिलेलं नव्हतं आणि त्यामुळे हे स्वराज्य किती काळ टिकू शकेल. खरं तर दुसरे त्यावेळेला काही वर्तमानपत्र असती, काय त्यावेळेला मीडिया असता तर त्यांनी हे कशा पद्धतीनं लिहिलं असतं, कसं सांगितलं असतं. कारण आपल्या महाराष्ट्रात कदाचित त्यावेळेला मीडिया माध्यमं नव्हती, परदेशामध्ये त्याच वेळेला होती. नेपोलियन बोनापार्ट ज्यावेळेला पॅरिसवरती राज्य करून गेला तो पॅरिसमध्ये ज्यावेळेला शहरात पाऊल टाकत होता त्यावेळेला त्यांनी तलवारीनं एका वृत्तपत्र विक्रेत्याचं वर्तमानपत्र उचललं आणि हातामध्ये घेतलं. त्यात लिहिलेलं होतं, नेपोलियन बोनापार्ट enters Paris. या अशा पद्धतीनं या ठिकाणी ज्या वेळेला परदेशांमध्ये जे शस्त्रास्त्र होती, परदेशामध्ये जे वेगवेगळ्या पद्धतीचं वातावरण होतं, ते नसताना छत्रपती शिवाजी महाराजांनी मावळ्यांच्या नसानसामध्ये स्वराज्य भिनवलं आणि महाराजांच्या नंतर देखील पुढच्या अनेक पिढ्या ते चालत आलं की ज्याच्या आधारे महाराष्ट्राच्या सीमारेषा ओलांडून महाराष्ट्राचे हे मावळे हे अटकेपार गेले. त्या ठिकाणी हे साम्राज्य त्यांनी राखलं आणि मुघलांना सुद्धा आपल्या तालावरती त्या दिल्लीच्या तख्तावरती त्या ठिकाणी बसवलं. हा इतिहास आपण विसरू शकत नाही. आणि महाराज त्यांच्या कालावधीमध्ये किल्ल्यांचं हे महत्त्व हे सुद्धा आपण कोणी विसरू शकणार नाही. आणि असे किल्ले हे खऱ्या अर्थानं हे महाराष्ट्राचं वैभव आहे, ते राखणं ही आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे. हा इथं कार्यक्रम भारतीय जनता पार्टीने का घेतला, कारण इथे आपल्या सर्वांच्या समोर ज्या बारा किल्ल्यांना युनेस्को युनेस्कोनं जागतिक वारशाचा दर्जा दिला तो आपल्या सर्वांच्या समोर या ठिकाणी आहे आणि म्हणून हा कार्यक्रम या ठिकाणी घेतला. महाराष्ट्राचे माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी आणि त्याचबरोबर सांस्कृतिक मंत्री आशिष शेलारजी यांचा आपण आभार मानूया की पुढच्या पिढ्यांना आपल्याला महाराष्ट्राचा इतिहास सांगताना हा ऐतिहासिक जागतिक वारसा आपल्याला सांगता येणार आहे.